नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे 40 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या सचिन खिल्लारी याने गोळाफेकमध्ये रौप्य पदक जिंकले असून तो महाराष्ट्रातील मूळचा कोणत्या जिल्ह्यातील आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या सचिन खिल्लारी याने गोळाफेकमध्ये रौप्य पदक जिंकले असून ते महाराष्ट्रातील मूळचा कोणत्या जिल्ह्यातील आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सांगली जिल्ह्यातील आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या अजित सिंग यांनी कोणते पदक जिंकलेले आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या अजित सिंगने कोणते पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? आर्मी मेडिकल सर्व्हिसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ले जनरल साधना सक्सेना नायर यांची DG म्हणून नियुक्ती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? महाराष्ट्र राज्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महसूल दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या कालावधीत महसूल पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या कालावधीत महसूल पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान महसूल पंधरवडा दिन साजरा करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, प्रीती सुदन यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणत्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत? प्रीती सुदन यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली असून त्या कोणत्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1983 बॅचच्या अधिकारी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, खालीलपैकी कोण देशातील पहिला अनाथ वकील ठरला आहे? खालीलपैकी कोण देशातील पहिला अनाथ वकील ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अश्विन अंगवणे हा देशातील पहिला अनाथ वकील ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 ते 7 ऑगस्ट या दरम्यान जागतिक स्तनपान दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना जाहीर केलेली आहे? केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यासाठी कोणती योजना जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डिजिटल कृषी मिशन ही योजना जाहीर केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, भारत सरकारने नवीन डिजिटल कृषी मिशन योजनेसाठी किती हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे? भारत सरकारने नवीन डिजिटल कृषी मिशन योजनेसाठी किती हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2817 कोटीची तरतूद केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने सुमित अंतिलने कोणते पदक जिंकलेले आहे? पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने सुमित अंतिलने कोणते पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुवर्णपदक जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणते पदक जिंकलेले आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणते पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणते खेळामध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणत्या खेळामध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उंच उडी यामध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, केंद्र सरकारने मनमाड ते इंदूर या नवीन किती किलोमीटर रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे? केंद्र सरकारने मनमाड ते इंदूर या नवीन किती किलोमीटर रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 309 किमीला मंजुरी दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या पीक विज्ञान योजनेमध्ये किती घटकाचा समावेश आहे? केंद्र सरकारने जाहीर केलेल्या पीक विज्ञान योजनेमध्ये किती घटकाचा समावेश आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 घटकाचा समावेश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल टीव्ही पाहण्यास बंदी घालण्यात आलेली आहे?
कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल व TV पाहण्यास बंदी घालण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वीडन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे? केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 23व्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, केंद्र सरकारने स्थापन केलेल्या 23व्या विधी आयोगाचा कार्यकाळ किती वर्षे असणार आहे? केंद्र सरकारने स्थापन केलेल्या 23व्या विधी आयोगाचा कार्यकाळ किती वर्षे असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 वर्षाचा कालावधी राहणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आलेले आहे? कोणत्या राज्याच्या विधानसभेमध्ये बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, कोणत्या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केलेले आहे? कोणत्या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कर्नाटक राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, वरुण अभ्यास 2024 नौदल सराव कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात येत आहे? वरुण अभ्यास 2024 नौदल सराव कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत आणि फ्रान्स या दोन देशामध्ये वरुण अभ्यास 2024चा होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या सचिन खिल्लारी याने कोणते पदक जिंकलेले आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या भारताच्या सचिन खिल्लारी याने कोणते पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या शरद कुमारने कोणत्या स्पर्धेत रौप्य पदक पटकावलेले आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या शरद कुमारने कोणत्या स्पर्धेमध्ये रौप्य पदक पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उंच उडी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, बबिता चव्हाण यांची कोणत्या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे? बबिता चव्हाण यांची कोणत्या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, ग्रीन हायड्रोजन आंतरराष्ट्रीय संमेलनाच्या दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? ग्रीन हायड्रोजन आंतरराष्ट्रीय संमेलनाच्या दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नई दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HALच्या चेअरमनपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HALच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे, म्हणजे झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे DK Sunil यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, राहुल द्रविड ने IPL मधील कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले आहेत? राहुल द्रविड हे IPL मधील कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राजस्थान रॉयल्स हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 5 सप्टेंबर या दिवशी राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इंग्लंड या देशामध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो, पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत देशामध्ये करण्यात येत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 आहे मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण ठरलेला आहे? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हरविंदर सिंग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लातूर या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रणधीर सिंग यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, रणधीर सिंग आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय ठरलेले आहेत? रणधीर सिंग आशिया ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय ठरलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ते पहिले भारतीय ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा 2024 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा 2024 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आरिना सबलेंका हिने पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, खालीलपैकी कोण भारताचा सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरलेला आहे? खालीलपैकी कोण भारताचा सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विराट कोहली हा भारतामध्ये सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 29 पदके जिंकलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकलेले आहेत? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 7 सुवर्णपदक जिंकलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत? पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे चीन या देशाने सर्वाधिक पॅरा ऑलिम्पिक्समध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, 20 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या ज्योती बेरवालने कोणते पदक जिंकलेले आहेत? 20 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये भारताच्या ज्योती बोरवालने कोणते पदक जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुवर्णपदक जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.